जनतेचा प्रसिद्ध प्रतिसाद तर खूपच आहे की जनतेची सेवा तशी झालेलीच आहे आमच्या हाताने, की जेणेकरून आम्ही जे अर्धवट कामं राहिलेले आहेत ते पूर्ण कामं करण्यासाठीच लढत आहोत. की जनतेला शंभर टक्के विश्वास आहे की नानांच्या हाताने खूप काही पहिलेचे कामं झालेले आहेत, आता पण नाना काम करून दाखवणारच आहेत. त्याच्यासाठी आम्ही जनतेच्या विकासासाठी उभा राहिलात.
काय नेमकं गेल्या काही काळात मोठे मुंडेंच्या नेतृत्वाखाली नगरपालिका कार्यरत होती, परंतु विकास झाला नाही असा आरोप तुम्ही करता.
विकास म्हणजे पाचशे पाचशे कोटी निधी आलेला, ते कुठं जनतेच्या घराघरापर्यंत काहीच पोहोचलेला नाही आहे. त्यांनी कुठला विकास केलेला नाही का कुठल्या विकास कामात हा खर्च झालेला नाही आहे. ते विकास त्यांनी दाखवायचा आणि मगच पुढे इलेक्शन लढवायचं.
काय आव्हान आहे तुम्हाला आणि नेमकं मुंडे बहीण भाऊ समोर आहेत, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही त्यांना अ, सामोरं जाताय?
कशा पद्धतीने त्यांचा तर काही विषयच नाही आहे. आमचं फक्त जनसेवा करण्याचीच आम्हाला इच्छा आहे, आवड आहे. आत्तापर्यंत आम्ही जनसेवा करूनच जनतेच्या विश्वासावरच आम्ही लढत आहोत आणि जनतेने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, हे नक्की आमचा विजय होणार आहे, हे मला शंभर टक्के खात्री.
मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांचं आव्हान काहीच नाही की आत्तापर्यंत नानाने जे सोयी सुविधा आणलेल्या आहेत त्याच्यावर जनतेचा विश्वास आहे की नाना हे करणारच आहेत म्हणून.
ओके.
पा आम्ही कुणाच्या विरोधात आव्हान उभं केलेलं नाही आहे. ज्यांच्या हातात गेली पंधरा वीस वर्ष झालं सत्ता आहे त्यांच्या विरोधात त्यांनी जे अर्धवट अवस्थेत काम राहिलेले आहेत आणि त्यांनी जे भ्रष्टाचार केला आहे आणि मधल्या काळामध्ये जनतेचंसुद्धा जे घटनेनं दिलेला अधिकार ते सुद्धा हिरावून घ्यायचा प्रयत्न केला. मागच्या वेळेस विधानसभेमध्ये सुद्धा बोगस मतदान करून घेतलं, आमच्या माता भगिनींना कुणाला मतदान करू दिलं नाही आणि त्याच्यामुळं आमचा विरोध निर्माण झाला होता. आणि आता हजारो कोटीचे जे कामाचा भ्रष्टाचार झाला आहे त्याच्यावरसुद्धा आम्हाला आवाज उठविल्यामुळं आमचा खूप मोठा दुरावा झालेला आहे. आणि जे काही आता आमच्यावर आरोप करीत आहेत की आम्ही तुम्हाला पैसे दिले किंवा म्हणजे लहान लेकरासारखे आरोप करत आहेत, असला कुठलाही त्यांचं तथ्य नाही आहे. जर जर त्यांनी मला पैसे कुठल्या माझ्या ॲक्सिडेंटच्या वेळेस दिले असतील तर ते टॅक्स पेडेड व्यक्ती आहेत, त्यांच्याकडं एक ना एक रुपयाचा हिशोब असतो. त्यांनी एखादं तरी बिल दाखवावं की भाटिया हॉस्पिटलला माझ्या त्या ॲक्सिडेंटच्या काळात दिलेलं किंवा कुठला चेक न दिलं आहे, कुठला ऑनलाईन दिलं किंवा कशा पद्धतीने दिलं आहे हे सांगावं. आणि हेच आव्हान मी त्यांना देतो की तुम्ही जे विषय केला आहे की मंदिरावर हातोडा मी चालवला, तर हे आमचा श्रद्धेचा विषय आहे, कुणाचंही मन दुखणार नाही अशा पद्धतीचंच आम्ही परळीकरांचं काम केलेलं आहे. जे की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जे अतिशय उत्कृष्ट मध्ये मंदिर होतं ह्याच्यामध्ये कळसामध्ये, ते आम्ही कच्च्या ईट बांधकामानं आणि सिमेंटनं बंद केलेलं होतं दगडी बांधकामामध्ये. तर ते बंद बी का केलं ते आम्ही विचारलं होतं आणि उघडा म्हणून सुद्धा आम्ही पत्र दिलं होतं कलेक्टर ऑफिसला आणि इथल्या स्थानिक जे म मंदिरचे अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा दिलेलं होतं. पण कुठलाही त्यांनी हे न घेतल्यामुळं, लक्ष न दिल्यामुळं आम्ही एक निवेदन दिलं होतं की जर तुम्ही नाही केलं तर आम्ही भक्ताच्या हाताने घेऊन ते मंदिर काढू. त्यांना प्रश्न विचारला होता आम्ही की हे कशामुळं बंद केलं, तर त्यांनी सांगितलं होतं की मध्ये देवाची मूर्ती आहे आणि कबुतरं आणि वटवाघुळ्या हे घाण त्यांची विष्ठा त्याच्यावर पडायली आहे म्हणून आम्ही ते बंद केलं. त्याच्यामुळंच आम्ही ते काढू खुल्लं केलं. आणि आज जर आमदार साहेब जर म्हणत असतील की मी त्या मंदिरावर हातोडा घातला किंवा चलवला तर इतक्या दिवस त्यांचं मी मा माझं सुद्धा त्यांना आव्हान आहे, इतक्या दिवस त्यांनी तोंड का बंद ठेवलं होतं, त्यावेळेसच का मला हे केलं नाही की अटक करायची किंवा त्यावेळेसच मोर्चे आंदोलन करायचे किंवा तुमच्या हातात सत्ता होती त्यावेळेसच अटक करायचं, त्यावेळेस काहीच नाही. आणि आता जनतेपुढे जनतेनं आमच्या पा बाजूनं सगळा लढा उभा केल्यानंतर यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानंतर आता भावनिकतेचे किंवा माझ्यावर आरोप करण्याचे ते प्रयत्न करीत आहेत.
नाना, या ठिकाणी परळीची वाट लावण्यामध्ये आपलाच मोठा वाटा आहे असा आपल्यावर आरोप केला जातो.
कोणी केलेला आहे हे सांगा ना.
काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत.
ऐका, काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत ते ते आमचे, मी आधी तर धनंजय मुंडे साहेबासोबतच होतो आणि हे काँग्रेसचे जे आहेत हे कंप्लीट सुपारी बहादर आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर युतीचा प्रस्ताव मांडला होता आणि त्यांना म्हणून तेवढ्या जागा दिलेल्या होत्या. पण आत्तापासून त्यांची एकसुद्धा वीस ते तीस वर्षामध्ये एकसुद्धा जागा नव्हती. असल्या लोकांनी जर आमच्यावर आरोप करीत असताल तर मी सत्तेत असतानासुद्धा आमच्या पक्षामध्ये मी जनतेसाठी आंदोलन उभा केलेले आहेत. प्रत्यक्षात तुम्हाला जेव्हापासून मी सत्तेत होतो तेव्हापासून तुम्हाला दिसेल आणि मी लढाऊ कार्यकर्ता आहे. जनतेचं जिथं नु हित असेल तिथं मी पक्षालासुद्धा विरोध करून मी आंदोलन केलेलं आहे. हे काँग्रेसवाले फक्त सुपारी बहादर आहेत आणि तात्पुरत्या ह्याच्यासाठी हे उभा टाकलेले आहेत. ह्यांचं कुठंही काही चालणार नाही आणि परळीतील बहादर जनता ह्यांना कुठंही थारा देणार नाही. त्यांना माहिती लढवाई कोण आणि बिकाऊ कोण आहेत हे परळीच्या जनतेला माहिती आहे. आणि मी तो तुम्हाला स्पष्ट सांगतो की परळीतली जनता ही मला माझ्या उमेदवाराला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी जर नगराध्यक्षपदाची सीट लागेल तर आमची सीट लागेल.